नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महत्त्वाचं म्हणजे मी टेक्निकल व्हिडिओ किंवा असल्या बातम्याचे व्हिडिओ कधीच टाकत नसतो. मी फक्त गाणी किंवा डिवोशनल म्हणजे गाणी मराठी, हिंदी याच्यावरील आधारित व्हिडिओ टाकत असतो. परंतु बातमीच अशी आहे आनंदाची की ती मला आपणास शेअर करावं वाटले, म्हणून मी हा व्हिडिओ ऑडिओच्या माध्यमातून आपणासमोर सादर करत आहे, शेअर करत आहे. तर महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या बहिणींनी चौदा ऑक्टोबर किंवा पंधरा ऑक्टोबरपर्यंत मध्ये दोन दिवस मुदत वाढवली होती अर्ज भरण्याची, त्यावेळेस ज्या महिलांनी अर्ज भरले व पंधरा तारखेला ॲप्रूव्ह झाले त्या बहिणींचे पैसे अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे ही मी जे सांगत आहे ते माझ्या स्वतःच्या बहिणीचा फॉर्म भरला होता. दोन तीन महिने काही कागदपत्रे नसल्यामुळे अडचणीमुळे भरू शकलो न नाही. तर त्या चौदा आणि पंधरा तारखेला वाढवलेली मुदत म्हणजे फक्त ते अंगणवाडीमार्फतच होती. मग अंगणवाडी सेविकांनी माझा माझ्या बहिणीचा अर्ज भरला. मग संध्याकाळी त्या म्हणजे भरल्याचं कन्फर्म झालं आणि पंधरा तारखेला ॲप्रूव्हल झाला दुपारी. व एका चॅनलवर मी बातमी पाहत होतो, जालना जिल्ह्यामध्ये कुठं कुठं मिस्टरांच्या खात्यावर पैसे आले, त्यांनी परत केले वगैरे वगैरे असं हे पाहत होतो. मग माझ्या लक्षात आले की आपण पण आपल्या सिस्टरच्या अकाउंटमध्ये जाऊन बॅलन्स चेक करावा. तर मी बॅलन्स चेक केला तर पहिला अकाउंटला बॅलन्स होता दोन हजार दोन हजार एकाहत्तर. मग नंतर पाहिलं तर पाच हजार एकाहत्तर झाले. मग मला फार आनंद झाला. म्हटलं आता ही बातमी शेअर करावी आपण. तर सांगायचं म्हणजे माझ्या गेल्या पंधरा दिवसापासनं तोंडामध्ये उष्णता आलेली आहे, मला बोलतासुद्धा येत नाही, तरी पण आपण शेअर करून बघूया म्हटलं काय, तेवढंच आनंदाची बातमी. कारण सगळ्या बहिणी चिंतित चिंतेत आहेत. कोण म्हणते एकवीसशे मिळणार, मिळणारच नाही, पैसे बंद होणार, असं तसं तसं. म्हणून हा व्हिडिओच्या माध्यमातून आपणास शेअर करावा असं वाटले, म्हणून म्हणून मी हे दोन तीन मिनटाचा व्हिडिओ आपणास शेअर केला.
तर महत्त्वाचं म्हणजे दोन हप्ते एकूण मिळाले आहेत, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे मिळाले का पाठीमागचे मिळाले हे काही मी सांगू शकत नाही. इथून पुढे बघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्याला याबद्दल काय वाटतंय ते. धन्यवाद. Thank you. आभारी आहे.